Welcome to my recipes. New रेसिपीजसाठी my recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनवर क्लिक करा. टिंग टिंग.
आज आपण बघणार आहोत माय रेसिपीजमध्ये बिन पाकाचे रव्याचे लाडू. चला तर आपण सुरू करूया. त्याच्यासाठी मी हा सातशे पन्नास एकदम बारीक रवा घेतलेला आहे आणि आपण तो थोडा थोडा करून मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी हे ऑलरेडी थोडंसं तूप मी गरम करायला ठेवलेले. तुपाच्या प्रमाणे आपण रवा घालून घेणार आहोत. जास्त आपल्याला कोरडा भाजायचा नाही आहे, ओलसर रवा भाजायचा, कारण आपण याच्यामध्ये पाण्याचा जराही वापर करणार नाही आहे. आपण नुसते तुपावर भाजून हे लाडू बनवणार आहोत. त्याच्यासाठी ही तुम्ही व्हिडिओ जी आहे ही तुम्ही शेवटपर्यंत बघा, तर तुमच्या लक्षात येईल हे बिनपाकाचे लाडू कसे बनवले आहेत ते. मीडियम गॅसवर आपण हे साधारण वीस ते पंचवीस मिनटं बारीक रवा चांगला भाजून घेतलेला आहे. छान असा सुगंध येईपर्यंत आपला रवा आता भाजून झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता. याच्यामध्ये मी मनुके आणि जाडसर अशी बदाम पावडर, काजू मिक्स करून अशी मी दोन चमचे घातलेले आहे. त्याच्यानंतर एक चमचा वेलची जायफळची पूड घातलेली आहे. हे अगदी चिमूटभर चवीसाठी आपण मीठ घालणार आहोत. आपण आता हे मिक्स करणार आहोत. याच्यामध्ये मी साखर ही मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. ही पाचशे ग्राम साखर आहे. सातशे पन्नास ग्राम रव्याला पाचशे ग्राम साखर वापरलेली आहे आणि चारशे ग्राम तूप लागलेलं आहे. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता याचे लाडू बनवायला घेऊया. सुरुवातीला आपण तुम्ही साईज तुमच्यानुसार बनवू शकता लाडूचे, लहान मोठे. हे अशा पद्धतीने अंगठ्या बाजूच्या बोटनी सुरुवातीला प्रेस करून हा गोळा बनवून घ्यायचा. सगळ्या बोटांनी प्रेस नाही करायचे. अगदीच तुम्हाला बारीक रव्याचे हे बिनपाकाचे लाडू नाहीच बनवायला आले तर मिक्सरला आधी साधारण रवा बारीक करून घ्यायचा आणि मग तो भाजायचा. याला थोडेसे पेशन्स लागतात बिनपाकाचे रव्याचे लाडू बनवायला. हे अशा पद्धतीने छान असं केलं तर फिनिशिंग लाडूला छान येते. अशा पद्धतीने आपण हे सगळे लाडू बनवून घेऊया. एकदम झटपट होतात हे लाडू आणि मेन म्हणजे खूप दिवस टिकतात. अशा पद्धतीने अंगठ्याच्या बाजूने आधी प्रेस करून घ्यायचं, त्याच्यानंतर हळूहळू आकार द्यायचा.
गोल आकार झाला की मग हातावरती तो लाडू लाडू असा घोळवायचा, छान असा गोल आकार पण येतो आणि लाडू दिसतोय छान अशा पद्धतीने. थोडासा वेळ लागतो हा लाडू बनवायला, पण असं हळूहळू प्रेस करून बनवला तर लाडू बनला जातो. खूप सुंदर लागतात हे लाडू. अशा पद्धतीने आपले हे रव्याचे बिनपाकाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की नक्की करून बघा हे लाडू, खूप सुंदर लागतात आणि मेन म्हणजे पटकन होतात. तर माझी व्हिडिओ तुम्ही बघितले असेल तर फार फार तुमचे मनापासून धन्यवाद.